दिवस आहे, या दिवशी आपला काय संकल्प राहणार, काय पुढची वाटचाल राहणार त्याबद्दल सांगा.
संकल्प दोन प्रकारचे असतात. मला असं वाटतं की एक संकल्प वैयक्तिक असेल तर वैयक्तिक मला फिटनेसचा संकल्प यावर्षी करण्याची माझी स्वतःची इच्छा आहे. आणि राहता राहिला दुसरा संकल्प की सामाजिक उपक्रम हा माझा यू एस पी आहे. मी स्वतः संवेदनशील आहे. मला असं वाटतं की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मग दीनदयाल थाली असेल, माझ्या बहिणींचा दोनशे त्र्याऐंशी परिवारांचा माझा सोबत पालकत्व प्रकल्प असेल किंवा मी सिद्धिविनायक गोरक्षण धाम आता सुरू केलेला आहे, ज्या गायी कत्तली करता जातात, तर या सर्व उपक्रमांचा निश्चितपणे येणाऱ्या दिवसांमध्ये व्याप्ती वाढावी या दृष्टिकोनातून संकल्प मी करतो.
आज आपण कामगार रॅलीचं उद्घाटन केलं, काय निमित्त आहे त्याबद्दल सांगा.
निमित्त काही नाही आहे, वाढदिवस आहे म्हणून माझे जे सोबत कामगारी बंधू काम करतात त्यांची इच्छा होती, त्यांनी एक रॅलीचं आयोजन केलं, तेवढंच निमित्त, बाकी काहीच नाही.
पुढे विधानसभा निवडणुका लागत आहे म्हटलं, पक्षाला बळकटी देण्यासाठी काय आपलं विकासात्मक धोरण राहणार त्याबद्दल.
विकासात्मक धोरण एकच, भारतीय जनता पार्टी मध्ये जन्म झाला, भारतीय जनता पार्टीतच मरणार. इतर लोकांसारखं स्वार्थ नजरेसमोर ठेवून वाटलं तर इकडे उडी मारायची, वाटलं तर तिकडे उडी मारायची स्वतःच्या स्वार्थासाठी, हे करणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळामध्ये देखील पुन्हा एकदा सत्तेवरती बसवायचा प्रयत्न करणार.
आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपले जे शुभेच्छुक आहेत त्यांना आपला काय एक मेसेज असेल?
शुभेच्छुकांना माझी एकच विनंती आहे की कुठेतरी फोकस राहा, जे ठरलं आहे त्यांच्यासोबत राहा, स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जाऊ नका. मी माझ्या आयुष्यात माझं धोरण ठरवलं की ज्याच्या सोबत आहे त्याच्या चांगल्यात त्याच्यासोबत, त्याच्या वाईटात त्याच्यासोबत, आयुष्यभर त्याच्यासोबत राहणार. तसं आपण सारे मिळून राहू, समाजाच्या उन्नतीकरता प्रयत्न करू.